दररोज हजारोंच्या संख्येने पर्यटक असतात, पण आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल बघा, नामो निशाण नाही, माझी छत्री सुद्धा या ठिकाणी उडते. पाऊस जोराचा चालू आहे. देश विदेशातून आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध पर्यटक येत असतात, पण आज आमचा हा श्रीवर्धनचा समुद्र किनारा जो पाहायला मिळतोय, मच्छीमारी बोटी या वरती घेतलेल्या आहेत
शासनाने दिलेल्या सूचनाप्रमाणे आपण त्याचं पालन केलेलं पाहिजे, कारण का समुद्राचं पाणी खूप वाढलेलं आहे आणि पावसाचा जोरही भरपूर आहे.
भारी शांत आहे, पण बाहेर समुद्रातला तुफान आहे.
आणि समुद्रामध्ये जास्त खवळलेला आहे, समुद्राला तुफान आलेला आहे. इथून मच्छीमारीला आमच्या या बोटी दूरवर जातात आणि आपल्याला ताजी ताजी मच्छी खायला मिळत असते. असा हा आमचा जीवना कोळीवाडा बंदर. हा जो वारा सुटलेला आहे तो सुद्धा आपल्याला हेलकावे देतोय बघा. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. संपूर्ण महाराष्ट्राला पावसाने आठवडाभर झोडपून काढलेला आहे. सर्वत्र म्हणजे सगळ्या महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये या पावसाने कहर केलेला आहे. तसाच आमच्या श्रीवर्धनमध्ये सुद्धा पाऊस जवळजवळ आठवडाभर थांबण्याचं नाव नाही घेत आहे. मी आपल्याला दाखवणार आहे आमचा श्रीवर्धनचा समुद्र किनारा, ज्या ठिकाणी दररोज हजारोंच्या संख्येने पर्यटक असतात, पण आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल बघा, नामो निशाण नाही, माझी छत्री सुद्धा या ठिकाणी उडते. पाऊस जोराचा चालू आहे, वारा सुटलेला आहे. आज संपूर्ण खवळलेला समुद्र बघा आपल्याला पाहायला मिळतोय. वरच्या साईडला बघा, या ठिकाणी सुद्धा निर्मनुष्य जवळजवळ दररोज हजारो संख्येने आमच्या या श्रीवर्धनच्या समुद्र किनाऱ्यावर येतात. या ठिकाणी सुद्धा हा जो वॉकवे आहे हा सुद्धा निर्मनुष्य आपल्याला पाहायला मिळतोय. समुद्र खवळलेला आहे, सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे आपापली. मुंबईमध्ये सुद्धा पाणी सर्वत्र साचलेलं आहे. कालच नांदेडमध्ये सुद्धा ढगफुटी झालेली आहे. सर्वांनी आपापली काळजी घ्यायची आहे आणि ज्याप्रमाणे शासन आपल्याला ज्या सूचना देते त्याप्रमाणे सर्वांनी राहायचं आहे. बघा या ठिकाणी मी समुद्र किनारा दाखवतोय, आमचा समुद्र किनारा दाखवणार आहे. त्यानंतर जेटीच्या इथे पण सुद्धा जाणार आहोत आपण आणि या साईडला आमचं जे मुळगाव कोळीवाडा आहे तिकडे सुद्धा जाणार आहोत आपण. सर्व आपल्याला या व्हिडिओ मार्फत पाहायला मिळणार आहे. खवळलेला समुद्र तर पाहतोय, पण या ठिकाणी कुणीही या ठिकाणी फिरकलेलं नाहीये, ते आज आपल्याला पाहायला मिळतंय. कुणीही जास्त करून समुद्र किनारी जायचं नाही, पाण्याच्या ठिकाणापासून लांब जायचं आहे. आणि हा पाऊस शासनाने सांगितलाय जवळजवळ तीन चार दिवस अजून सुद्धा राहणार आहे. सर्वांनी alert राहायचं आहे. शासनाने या ठिकाणी समुद्रकिनारी रेड alert सुद्धा दिलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. चला तर ही छत्री तर उडते, आपल्याला पाऊस जोराचा चालू आहे, वारा सुटलेला आहे. मी दाखवतोय आपल्याला समुद्र किनारा. त्यानंतर आमचं जीवना कोळीवाडा जेटी पाहायला मिळणार आहे, इकडे मुळगाव कोळीवाडा सुद्धा पाहायला मिळणार आहे. समुद्र बघा या साईडला खवळलेला हा समुद्र किनारा आपल्याला पाहायला मिळतोय. बघा सकाळचे जवळजवळ साडे अकरा वाजलेले आहेत आणि समुद्र किनारी बघा निर्मनुष्य, जवळजवळ हजारोच्या संख्येने पर्यटक या समुद्र किनारी आमच्या श्रीवर्धनच्या समुद्र किनारी येतात. सगळे स्टॉल सुद्धा बंद आहेत.
पाऊस जोराचा सुटलेला आहे, वारा सुटलेला आहे. या ठिकाणी सुद्धा समुद्राने सुद्धा एक वेगळं रूप धारण केलेलं आहे, उधाण आलेलं आहे पाण्याला. बघा समुद्रकिनारी लाटांचा हा जो मारा होतोय तो सुद्धा पाहायला मिळतोय. हा जो वॉकवे आहे, छान असा वॉकवे या ठिकाणी सुद्धा निर्मनुष्य आपल्याला पाहायला मिळतात. दररोज श्रीवर्धनकर या ठिकाणाहून सकाळी आणि संध्याकाळी वॉकिंग करतात, पण आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय बघा कोणी या ठिकाणी दिसत नाहीये. श्रीवर्धनचा हा समुद्र किनारा मी पुन्हा एकदा जवळून दाखवतो आपल्याला. लाटांच्या या माऱ्याने या ठिकाणी सुद्धा थोडंफार नुकसान झालेलं आहे बघा. समोरच असलेला आमचा जीवना कोळीवाडा, जीवना बंदर, तिथे सुद्धा आपण जाणार आहोत. पण या ठिकाणी आपल्याला संपूर्ण हा समुद्र किनारा बघा, निर्मनुष्य असा हा समुद्र किनारा दिसतोय. जवळजवळ पुण्या मुंबईतून या ठिकाणी भरपूर पर्यटक येत असतात. वेगवेगळ्या ठिकाणाहून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्या श्रीवर्धनला भेट द्यायला हे वेगवेगळे पर्यटक येत असतात. पण आज बघा या ठिकाणी जवळजवळ आठवडाभर श्रीवर्धनमध्ये हा पावसाचा कहर चालू आहे. श्रीवर्धनमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला या पावसाने अक्षरशः झोडपून काढलेलं आहे. सर्वत्र पाणी वगैरे साचलेलं आहे, त्याच्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची आहे. शासन ज्याप्रमाणे आदेश देईल त्या पद्धतीने आपण घरातून बाहेर पडायचं आहे. श्रीवर्धनचा हा समुद्र किनारा पाहण्यासाठी लाखो पर्यटक हे येतच असतात, पण आज या ठिकाणी या पावसामुळे आणि या समुद्राला आलेल्या या भरतीमुळे आज कोणी या ठिकाणी दिसत नाहीये बघा आपल्याला. आपण चालत चालत या सेल्फी पॉइंटवर सुद्धा आलेलो आहोत. भरपूर जण या सेल्फी पॉइंटवर सुद्धा असतात, फोटो काढत असतात, पण इथे सुद्धा आपल्याला कोणीही दिसत नाही बघा. श्रीवर्धनचा हा समुद्र किनारा पाहण्यासाठी देश विदेशातून आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विविध पर्यटक येत असतात, पण आज आमचा हा श्रीवर्धनचा समुद्र किनारा जो पाहायला मिळतोय बघा, छान असा हा समुद्र किनारा आहे. मिनी गोवा, लोक गोव्याला जाण्यापेक्षा आज आमच्या श्रीवर्धनला भेट देत असतात. पण या आठवडाभर सतत पाऊस जो पडत आहे त्याच्यामुळे सर्वत्र पाणी वगैरे साचलेलं आहे. पुन्हा एकदा हा आपल्याला समुद्र किनारा मी दाखवतोय. या सेल्फी पॉइंटवर आपण चढलेलो आहोत. पाऊस तर चालू आहे, पण समुद्राचा हा रौद्र रूप बघा, खवळलेला आमचा हा समुद्र जो पाहायला मिळतोय आपल्याला. समोरच हरिहरेश्वराचा डोंगर आहे. आपण विविध ठिकाणी आज जाणार पण आहोत, त्या ठिकाणचे सगळे व्हिडिओ आज आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या व्हिडिओला तुम्ही बनून राहा.
चला आपण तिकडे जीवना कोळीवाडा या ठिकाणी तर जाणार आहोत, पण इकडे आपल्याला काही पर्यटक दिसत आहेत, दोघं जण दिसत आहेत आपल्याला, आमच्या श्रीवर्धन तालुक्यातलेच आहेत वाटतं. कुठून आलात आपण?
मस्त मस्त झालं.
मसळा, श्रीवर्धन पासून सतरा किलोमीटर अंतरावर असलेलं मसळा. बघा या ठिकाणी मी मगाशी सांगितलं सेल्फी पॉइंट्सला भरपूर जण येतात आणि आज तर समुद्र किनारा खवळलेला आहे. जवळजवळ आठवडाभर पावसाने हा जोर लावलेला आहे, सगळ्या महाराष्ट्राला पावसाने दणाणून टाकलेला आहे. काय सांगाल?
माझं नाव मितेश नागती आणि आम्ही आज इथं आलो होतो फिरण्यासाठी आणि इथे समुद्र फार खवळलेला आहे आणि शासनाने दिलेल्या सूचनाप्रमाणे आपण त्याचं पालन केलेलं पाहिजे, कारण का समुद्राच्या पाणी खूप वाढलेलं आहे आणि पावसाचा जोरही भरपूर आहे. तरी आपण आल्यानंतर इथं काळजी तर घ्यायलाच हवी.
काळजी तर घ्यायलाच पाहिजे. बघा यांनी सुद्धा सांगितलेलं आहे आणि मसळा येथून हे दोघ जण आलेले आहेत समुद्र पाहण्यासाठी. भरपूर पर्यटक येत असतात. इकडे सुद्धा एक गाडी लागलेली आहे, इकडे सुद्धा श्रीवर्धन पाहण्यासाठी हे सर्वजण येत असतात. आपल्याला या ठिकाणी सुद्धा एक पर्यटक आलेला दिसत आहे. नमस्कार, कुठून आलात आपण?
मी हरिहरेश्वरची आहे.
हरिहरेश्वरचे आहात का? आपण कुठे असता?
आणि तुमचे ब्लॉग नेहमी बघते मी.
माझे ब्लॉग बघता तुम्ही. सध्या कुठे असता तुम्ही?
हरिहरेश्वर.
हरिहरेश्वर मध्येच राहता. बघा श्रीवर्धनचं आपलं दक्षिण काशी तीर्थक्षेत्र हरिहरेश्वर मधनं आलेले आहेत आणि श्रीवर्धन किनारी आलेले आहेत, कारण का श्रीवर्धनचा हा किनारा हा मोहून टाकणारा आपला हा श्री श्रीवर्धनचा समुद्र किनारा आहे. बघा या ठिकाणी विविध पर्यटक आपल्याला दिसतच असतात, पण मी मगाशीच सांगितलं आपल्याला निर्मनुष्य असा हा समुद्र किनारा या ठिकाणी आहे. रेड alert दिलेला आहे शासनाने. चला आपण आता आपल्या जीवना बंदर येथे काय परिस्थिती आहे ती जाणून घेणार आहोत आपण. श्रीवर्धनचा समुद्र किनारा पाहायला दुपारचे जवळजवळ एक सव्वा एक वाजत आलेला आहे आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला कोणीही दिसत नाहीये. आपण आलेलो आहोत श्रीवर्धनचा हे जीवना बंदर आहे, जीवना बंदर आमचा जीवना कोळीवाडा या ठिकाणची सुद्धा परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत. आठवडाभर हा पाऊस जो चालू आहे आणि याच्यामुळे या ठिकाणची परिस्थितीचा सुद्धा आपण आराखडा घेणार आहोत. महाराष्ट्रातली नंबर वन जेटी या ठिकाणी बनते. या ठिकाणी मच्छीमारी आमच्या बोटी सुद्धा या किनारी लागलेल्या आहेत. उधाणामुळे कुणालाही मच्छीमारीला जाता येत नाहीये. मच्छीमारी जाळी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणची परिस्थिती आता आपण जाणून घेणार आहोत. श्रीवर्धनचा जीवना बंदर, आमचा जीवना कोळीवाडा आणि या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रातली नंबर वन जेटी जी बनते आणि आमच्या ज्या बोटी आहेत या सुद्धा किनारी लागलेल्या आहेत. पाऊस आता हळूहळू थांबलेला आहे. बघा हळूहळू थोड्या थोड्या संतत धारा या पडत आहेत, पण या ठिकाणी सुद्धा आमच्या या मच्छीमार बोटी आणि मच्छीमारी जाळी सुद्धा पाहायला मिळत आहेत. हा किनारा आपल्याला पाहायला मिळतोय. बघा समुद्राला असलेलं हे उधाण जे आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हा जो वारा सुटलेला आहे सोसाट्याचा वारा तो सुद्धा आपल्या कानी ऐकू येतोय. बघा छान निसर्गाने नटलेला आमचा हा जीवना बंदर कोळीवाडा. विविध पर्यटक सुद्धा जीवना बंदरला भेट देत असतात. महाराष्ट्रातली नंबर वन जेटी जी बनते ती सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतेच. पण या ठिकाणी सुद्धा आता कोणी दिसत नाहीये, कारण शासनाने रेड alert दिलेला आहे. कुणीही समुद्रकिनारी जाऊ नये, पाण्याच्या ठिकाणी जाऊ नये, कारण का सर्वत्र महाराष्ट्रभर पाऊस सतत चालू आहे. अजून तीन चार दिवस हा पाऊस राहणार आहे, त्याच्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची आहे. शासन ज्याप्रमाणे सूचना देते त्या पद्धतीने आपण राहायचं आहे. बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते जीवना बंदरची जी परिस्थिती आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ही जेटी बनते या साईडला, तिचं काम सुद्धा आता थोडंसं थांबलेलं आहे, कारण का आठवडाभर जवळजवळ आठवडाभर सतत पाऊस चालू आहे. पाऊस थांबण्याचं नाव घेत नाहीये. आता सुद्धा संततधारा पडत आहेत. पुन्हा एकदा आपण या किनारी आलेलो आहोत आणि हा किनारा आपल्याला पाहायला मिळतोय. बघा इथून मच्छीमारीला आमच्या या बोटी दूरवर जातात आणि आपल्याला ताजी ताजी मच्छी खायला मिळत असते. असा हा आमचा जीवना कोळीवाडा बंदर. या ठिकाणची परिस्थिती बघा, कोणी आपल्याला या ठिकाणी दिसत नाहीये. बघा आपलं जीवना बंदर पाहण्यासाठी विविध पर्यटक तर येतात, पण सकाळी आणि संध्याकाळी या ठिकाणी फार मोठा माशांचा लिलाव असतो. ताजी ताजी मासळी आपल्याला खायला मिळत असते, त्यासाठी सुद्धा भरपूर पर्यटक हे येतच असतात. पण या रेड alert दिल्यामुळे या ठिकाणी आपल्याला कोणीही दिसत नाही. बघा असा हा आमचा जीवना बंदर कोळीवाडा जो पाहायला मिळतोय बघा आपल्याला. कोणीही पाण्याच्या ठिकाणी आणि नदी नाले जर वाहत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा जाऊ नये. सगळ्यांनी आपापली काळजी घ्यावी. खरंच शासन आपल्यासाठी वेगवेगळे निर्णय हे घेते, वेगवेगळे सूचना देते आपल्याला, त्या आपण पालन कराव्या. चला तर आपण आमच्या मुळगाव कोळीवाड्याची जी काही परिस्थिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. श्रीवर्धनचं जीवना बंदर आपण पाहताय आणि आता आपण निघालेलो आहोत श्रीवर्धनच्या मुळगाव कोळीवाड्यामध्ये. आमचं श्रीवर्धनचं जीवना बंदर पाहिलं आणि आता आपण आलेलो आहोत श्रीवर्धनच्या मुळगाव कोळीवाडा येथे आलेलो आहोत. या ठिकाणची जी परिस्थिती काय आहे त्याचा सुद्धा आपण आढावा घेणार आहोत. दहीहंडी छान उत्साहात साजरी झाली, पण आठवडाभर या पावसाने जो कहर केलेला आहे सर्वत्र महाराष्ट्राला हादरून केलेला आहे. सर्वत्र पाणीच पाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता पावसाने थोडीशी उसंती इथे सुद्धा घेतलेली आहे, पण जवळजवळ आठवडाभर सर्वत्र पाऊस आमच्या श्रीवर्धनमध्ये सुद्धा होता. श्रीवर्धनचं हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर, श्रीवर्धनचा हा मुळगाव कोळीवाडा आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहतोयच, पण चला आपण या ठिकाणी खाडी किनारी जाणार आहोत आपण आणि खाडी किनारची काय परिस्थिती आहे तिचा आढावा घेणार आहोत आपण.
या ठिकाणी सुद्धा सर्व आमचे कोळी बांधव हे खाडी किनारी राहत असतात आणि त्या ठिकाणची परिस्थिती आता आपण पाहणार आहोत. श्रीवर्धनचं मुळगाव कोळीवाडा या ठिकाणाहून सुद्धा दररोज मच्छीमारीसाठी विविध बोटी जात असतात. आणि बघा या ठिकाणी सुद्धा कोणी दिसत नाही आपल्याला, एक जण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोयच, पण या बोटी बघा किनारी लागलेल्या आहेत. श्रीवर्धनचं मुळगाव कोळीवाडा आणि या ठिकाणची ही जेटी पट्टी हिला म्हणतात आणि या ठिकाणाहून दररोज मच्छीमारीसाठी आपल्या समुद्रामध्ये दूरवर समुद्रामध्ये जात असतात. मच्छीमारी बोटी या वरती घेतलेल्या आहेत. या ठिकाणी सुद्धा मच्छीमारी जाळी आपल्याला पाहायला मिळतात बघा. चला या ठिकाणी खाडीची परिस्थिती जी आपल्याला काय आहे ती पाहायला मिळते बघा. समुद्र तर खवळलेला आहे, पण खाडी या ठिकाणी थोडा शांतता दिसते आपल्याला. थोडी खाडी शांत झालेली आपल्याला पाहायला मिळते. समोरच श्री तीर्थक्षेत्र हरिहरेश्वराचा डोंगर आपल्याला पाहायला मिळतोय. इकडे एक जण आपल्याला पाहायला मिळतात. या बोटी, छोट्या बोटी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात बघा, फायबर्स पाहायला मिळतात. इकडे आपल्याला आपले बंधू दिसतात, पंढरी दादा आहेत. पंढरी दादा नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
अ, मच्छीमारीसाठी तर आठवडाभर जात नाहीयेत तुम्ही, पण खाडी सध्या जरा शांत दिसते ना,
हा खारी शांत आहे, पण बाहेर समुद्रातला तुफान आहे.
आणि समुद्रामध्ये जास्त खवळलेला आहे, समुद्राला तुफान आलेला आहे आणि शासनाने सुद्धा आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे का ना. बघा पंढरी दादा आहेत आमचे, नांदगावकर दादा आहेत, आपल्या ह्या मुळगाव कोळीवाड्यामध्येच राहतात आणि सगळेजण बघा या किनारी राहत असतात. दादा मच्छीमारीसाठी किती वाजता दररोज जातो आपण?
आपण चार वाजता पाच वाजता सकाळी उठून जातो.
चार वाजता पाच वाजता उठून जातात आणि आता तर आठवडाभर आपली मच्छीमारी बंद आहे, त्याच्यामुळे फ्रेश मासळी तर सगळ्यांना खायला भेटत नाही. आपल्या मुळगाव कोळीवाड्याला पण भेट देण्यासाठी भरपूर पर्यटक येत असतात का नाही? भरपूर पर्यटक येत असतात. चला नांदगावकर दादा आहेत हे आपल्या मुळगाव कोळीवाड्यातलेच आहेत, पण या ठिकाणची परिस्थिती आता आपल्याला पाहायला मिळते. ही खाडी बघा आपल्याला पाहायला मिळते. इकडे सगळ्या किनारी बोटी लागलेल्या आहेत. त्या साईडला सुद्धा जो दांडा आहे मी मागं दाखवलेला होता बंधारा, तिकडे जो बंधारा आपल्याला पाहायला मिळतोय श्रीवर्धन दांड्यावरचा. आणि आमचं हे मुळगाव कोळीवाडा आणि या ठिकाणची ही वस्ती तुरळक तुरळक वस्ती आपल्याला दिसते आपल्या व्हिडिओ मार्फत. हा भेंडी बंदर पण आहे आणि ही खाडी अशीच सागराला मिळालेली आहे. आणि या साईडला आमचं जे आराठी विद्यानगर आणि गालसुरी आहे या ठिकाणी ही खाडी गेलेली आहे. आणि समोर आपल्याला काळिंजेचा डोंगर आणि हरिहरेश्वराचा हा डोंगर पाहायला मिळतोय आपल्याला. चला या ठिकाणची परिस्थिती आपण पाहिलं, थोडा समुद्र खवळलेला आहे पण या ठिकाणची खाडी ही थोडी शांत दिसते आपल्याला.
या ठिकाणचा आढावा आपण घेतलेला आहे. या ठिकाणी सुद्धा शासनाने काही निर्बंध दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत आपल्याला, जे पाहायला मिळतात आपल्याला वेळोवेळी आणि ते सर्वजण पाळतायत. श्रीवर्धनचा हा समुद्र किनारा आणि खाडी किनारा जो पाहायला मिळतोय, नारळ सुपाऱ्यांच्या या बागेमध्ये वसलेलं आमचं श्रीवर्धन गाव, जे वेळोवेळी पाहण्यासाठी भरपूर पर्यटक हे येतच असतात. चला दादा, दा जेवलात काय?
नाही नाही जेवलो नाही अजून.
जेवायला जात आहेत. जवळजवळ आता पावणे दोन वाजायला आलेले आहेत. आपण सकाळी साडे अकरा वाजता श्रीवर्धनचा समुद्र किनारा पाहिलात, एक सव्वा एकला जीवना बंदर येथे होतो आणि आता पावणे दोन दोन वाजलेले आहेत आणि श्रीवर्धनचा मुळगाव कोळीवाडा आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणची परिस्थिती पावसामुळे काय झालेली आहे ती पाहायला मिळते आपल्याला. मुळगाव कोळीवाड्याची जेटी आपण पाहिलात आणि आता आपण आलेलो आहोत श्रीवर्धन दांड्यावर जो बंधारा चालू आहे शासनामार्फत त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि बंधाऱ्याच्या जवळजवळ आपण टोकाजवळ आलेलो आहोत. हे स्टार आपल्याला पाहायला मिळतात बघा, कॉन्क्रीटचे हे स्टार जे किनारी टाकलेले आहेत आणि वारा, हा जो वारा सुटलेला आहे तो सुद्धा आपल्याला हेलकावे देतोय बघा. छान या ठिकाणी जी भरती आपल्याला पाहायला मिळते, जवळजवळ आठवडाभर पावसामुळे ही जी परिस्थिती सर्वत्र ओढवलेली आहे तशीच आपल्या श्रीवर्धनमध्ये सुद्धा high tide रेड alert दिलेला आहे. समुद्राला ही जी भरती, हा जो उधाण आहे तो पाहायला मिळतोय. इकडे श्री तीर्थक्षेत्र हरिहरेश्वराचा डोंगर आपल्याला पाहायला मिळतोय.
समुद्र किनारा आपल्याला श्रीवर्धनचा पाहायला मिळतोय आणि त्या साईडला असलेलं आपलं जीवना बंदर, हा संपूर्ण आढावा, ही जी परिस्थिती आहे श्रीवर्धनची ती पाहायला मिळते. किनारी काय परिस्थिती आहे ती दाखवण्याचा आपल्याला हा प्रयत्न आहे. आपण सुद्धा कुठेही असाल, मुंबई, पुणे किंवा महाराष्ट्रात कुठेही असाल तर जरूर आपली काळजी घ्या, कारण का शासन आपल्याला वेगवेगळ्या सूचना हे वेळोवेळी देतेच देते आणि विविध पत्रकं जारी करते. कारण का बघा इथे सुद्धा आता पावसाला सुरुवात झालेली आहे. तुरळक तुरळक आता दुपारी पाऊस होता, सकाळपासून भरपूर पाऊस आपल्या श्रीवर्धन गावामध्ये सुद्धा होता. समुद्र किनाऱ्याची ही परिस्थिती मी पुन्हा एकदा आपल्याला दाखवतोय. बघा high tide, बघा कुणीही या किनारी जाऊ नये. बघा मी सुद्धा या ठिकाणी लांबच आहे. या ठिकाणची सुद्धा परिस्थिती आहे. मी मगाशीच मुळगाव कोळीवाड्याची खाडी दाखवली होती. ही खाडी बघा, ही खाडी आपल्याला पाहायला मिळते आणि ही खाडी अशीच या समुद्राला मिळालेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलेला होता हा संगम, जो खाडी आणि हा समुद्र अथांग पसरलेला समुद्र या ठिकाणी दिसतोय आपल्याला. मी दाखवतो आपल्याला. ही बघा या बंधाऱ्याच्या ठिकाणची ही जी परिस्थिती आहे, आठवडाभर पडत असलेल्या या पावसामुळे खाडी, जी खाडी त्या साईडून आलेली मुळगाव कोळीवाड्यातून आणि या ठिकाणीच समुद्र किनाऱ्याला मिळते ही खाडी आणि हा संगम जो आपल्याला पाहायला मिळतोय. इकडे बघा या साईडला आपल्याला पाहायला मिळतोय हा खाडी आणि समुद्राचा पुन्हा एकदा संगम. आपल्या श्रीवर्धनचा हा समुद्र किनारा, जो समुद्र किनारा पाहतोय आपण, आणि तिकडे आपला जीवना बंदरचा हा डोंगर, या लाटा उसळतात. बघा ही लाट बघा किती जोरात आली लाट आणि या किनारी आदळते लाट. त्याच्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची आहे. सर्वत्र आपण राहतोय, गुणा गोविंदाने नांदतोय, त्याच्यामुळे शासन जे जे निर्णय देते, ज्या ज्या सूचना जारी करते त्याप्रमाणे आपण घरामध्येच राहावं. कामानिमित्त कोणी गेलं असेल तर तिथेच राहावं. कोणीही रेल्वेमध्ये अडकला असेल त्यांनी आपापल्या घरी कळवावं जरूर. गाड्या पाण्यामध्ये टाकू नये, कारण का पाणी सर्वत्र भरलेलं आहे. कालच नांदेडची ढगफुटीची घटना, अतिशय वाईट घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. त्याच्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी. आमचं श्रीवर्धन जे देवभूमी असलेलं श्रीवर्धन आणि या ठिकाणी आठवडाभर जवळजवळ पाऊस चालू आहे, सतत पाऊस चालू आहे. आपल्याला हा बंधारा पाहायला मिळतोय. छान असा हा बंधारा पाहण्यासाठी सुद्धा भरपूर पर्यटक या ठिकाणी येतात. श्रीवर्धन दांड्यावरचं छान सुशोभित करण्यात आलेला हा बंधारा जो पाहायला मिळतोय आपल्याला. श्रीवर्धनचा समुद्र किनारा सुद्धा या ठिकाणाहून दिसतोय. बघा नारळ, सुपारी आणि सुरूची झाडं सुद्धा या ठिकाणी दिसतायत आपल्याला.
चला तर सर्वांनी आपापली काळजी घ्या. काही जरुरीचं काम असेल तरच आपल्या घराबाहेर पडा. पाण्याशी खेळू नका. पाणी साचलं असेल तिथे जाऊ नका. आपल्या गाड्या पाण्यामध्ये टाकू नका. वेगवेगळ्या घटना आपल्याला वेगवेगळ्या न्यूजच्या चॅनलमध्ये पाहायला मिळतातच, कारण का हा निसर्ग आहे, निसर्गाला आपल्याला जपलं पाहिजे. चला तर तुम्ही सर्वांनी आपापली काळजी घ्या. आपण सर्वांनी पाहिलं की श्रीवर्धनमध्ये सुद्धा बघा आठवडाभर पाऊस जो चालू आहे आणि त्याच्यामुळे ही जी परिस्थिती सर्वत्र उद्भवलेली आहे, फक्त आमच्या श्रीवर्धनमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला या पावसाने झोडपलेला आहे. आता सुद्धा जोराचा हा पाऊस चालू झालेला आहे, हा वारा येतोय बघा, या लाटा बघा समुद्र किनारी येऊन आदळत आहेत. त्याच्यामुळे कुणीही मगाशी सांगितल्याप्रमाणे कुणीही घराबाहेर पडू नये. जरुरीचं काही काम असेल तरच जावा. आपापल्या गाड्या पाण्यामध्ये टाकू नये, जिथे पाणी साचलेलं आहे तिथे जाऊच नये. शासन वेळोवेळी आपल्याला वेगवेगळ्या सूचना तर देतेच, पण आपण पाहिलं तर आज आपल्या या व्हिडिओ मार्फत श्रीवर्धनचा आमचा समुद्र किनारा लाखो पर्यटकांनी गजबजलेला असतो, पण आज तिथे निर्मनुष्य आपल्याला पाहिलं, कारण का आमचा हा मिनी गोवा पाहण्यासाठी सर्व बघा फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर देश विदेशातून आमच्या या श्रीवर्धनच्या देवभूमी श्रीवर्धनच्या समुद्रकिनारी येतात, कारण तिथलं असलेलं आमच्या शासनाने केलेलं सुशोभीकरण हे पाहण्यासाठी वॉकवेवर सुद्धा आपल्याला एक दोन जणच दिसली, कारण का high tide आहे, वादळ या ठिकाणी आलेला आहे. बघा या ठिकाणी आपल्याला हा जो समुद्र किनारा जो खवळलेला आहे, जो उधाण आहे तो पाहायला मिळतोय आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपण मुळगाव कोळीवाडा, आमचा जीवना बंदर जी महाराष्ट्रातली नंबर वन जेटी आहे ती सुद्धा थोडीफार पाहिली आपण आता. आणि त्या ठिकाणची सुद्धा परिस्थिती, आमच्या ज्या मच्छीमार बोटी आहेत त्या सुद्धा किनारी लागलेल्या आहेत, कुणीही समुद्रामध्ये जात नाहीये ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. आणि मुळगाव कोळीवाड्याची खाडी आपण पाहिलं, त्या ठिकाणी थोडी शांतता वाटली आपल्याला. आणि या ठिकाणी आपण हा जो बंधारा पाहतोय, जो श्रीवर्धन दांड्यावरचा हा जो बंधारा आहे तो सुद्धा आपण पाहतोय. आणि बघा या ठिकाणी सुद्धा बंधाऱ्याच्या आपण टोकाजवळ आहोत, पण आपण जवळ जात नाहीये त्या ठिकाणी, कारण का तिकडे लाटांचा मारा होतोय सतत. आपण चला तर पाऊस आता आलेला आहे, जोराचा हा पाऊस आलेला आहे, वारा सुटलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा. सर्वांनी काळजी घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.